कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. कोतवालांना चतुर्थ श्रेणी.
कोतवालांना चतुर्थ श्रेणीची वेतनश्रेणी लागू करावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र कोतवाल संघटनेच्या वतीने आज वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र कोतवाल संघटनेचे वाशिम जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर भिल यांच्या नेतृत्वात पुकारण्यात आलेल्या या एकदिवसीय धरणे आंदोलनामध्ये वाशिम जिल्ह्यातील 263 कोतवाल कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. दरम्यान आचारसंहिता लागण्याआधी कोतवालांच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आगामी 26 सप्टेंबर पासून मुंबई येथील आझाद मैदानावर तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्याचा इशारा कोतवाल कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला दिला.
आमच्या आज हे धरणे आंदोलनाचा कलेक्टर ऑफिससमोर आम्ही धरणे आंदोलन कोतवाल संघटनेच्या वतीने वाशिम जिल्ह्यातून केलेलं आहे. आमचं शासन दरबारी एकच मागणी आहे की आम्हाला कोतवालाला चतुर्थ श्रेणी मिळावे. आम्हाला फक्त 15,000 हे तुटपुंजे मानधन मिळते. या मानधनाच्या माध्यमातून आमच्या कोतवाल बांधवांना इतकं काम करावं लागते. आमच्या कोतवाल महिला भगिनी रात्रीच्या 10 वाजेपर्यंत शासन दरबारी काम करतात. कोतवाल बांधव काही काही ऑपरेटरचं काम करतात, काही ते पूर्ण टेबल सांभाळतात आणि एवढ्या मोठ्या कामाचा बोजा आमच्यावर असून बी आम्हाला थोड्याशा मानधनात आमचं कुटुंब आणि उदरनिर्वाह करावा लागतो. याची आम्हाला शासनाला खंत आहे आणि शासनाला आम्हाला विनंती आहे की आमची जी मागणी आहे, प्रमुख मागणी चतुर्थ श्रेणीची, ही लवकरात लवकर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आत मंजूर करावी, नाहीतर आम्हाला 26 तारखेपासून आझाद मैदान येथे आंदोलनाला बसायचं आहे आणि हे आंदोलन हे खरोखर महाराष्ट्रभर राहील आणि शासन दरबारी आमची हाक, कोतवालांची हाक जाईल.
शासनाने आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत, चतुर्श्रेणीची मागणी ही आमची मुख्य मागणी आहे, ती मागणी मंजूर करावे आणि आमच्या ज्या मागण्या ज्या आहेत ते मंजूर करून या येणाऱ्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी आमची मागणी मंजूर करावी अशी आमची शासनाच्या दरबारी एक हे आहे, विनंती आहे.